शुभदा कुलकर्णी ताईंचा बघा कोल्हापूर महालक्ष्मीचा मार्गशीर्षचा मुकुट ऑर्डरचा आहे. तर खूप सुंदर असा ताईंनी मुकुट घेतलेला आहे आणि मुकुट सोबत ताईंनी 5 साड्या घेतल्यात, त्यासोबत तुम्हाला बघायला मिळतील. त्यासोबत बघू शकताय ताईंनी पिंक कलरचा बघा शंख घेतलाय, किती सुंदर शंख आहे बघा. आणि साड्यांचे मी कलर शो करते. हा बघा मला खूप आवडलाय बरं का, कारण कॉम्बिनेशन किती सुंदर आहे बघा. हा सुद्धा एक साडीचा कलर ताईंनी घेतलेला आहे मार्गशीर्ष कलशासाठी. तसंच बघू शकताय सुंदर असा ब्ल्यू कलरची साडी ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता चिंतामणी कलर आहे, बघू शकताय किती सुंदर कलर आहे साडीचा, हा सुद्धा ताईंनी घेतलाय. त्यासोबत बघू शकताय pink colour, green colour combination ही एक साडी ताईंनी घेतलेली आहे. एकूण ताईंच्या 5 साड्या आहेत आणि बाकीचे कलर मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये बघा हा सुद्धा आहे कांदा पातीसारखा हिरवा गार कलर. त्याच्यामध्ये बघा चंद्रकोर, चंद्रकोरमध्ये रेड कलर बघू शकता, हा खूप सुंदर कलर आहे बरं का, चंद्रकोरमध्ये रेड कलर कलशाची साडी. आणि सर्वांचा आवडता सकारात्मकतेचं प्रतीक येलो कलर हा सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याकडे कवळीची माळ घेतलेली आहे कलशाला घालण्यासाठी, मार्गशीर्ष कलशाला घालण्यासाठी कवडीची एक माळ ताईंनी घेतलेली आहे. तर ही अशी ताईंची ऑर्डर आहे. सुभदा ताई धन्यवाद, तुम्हाला लवकरच ऑर्डर मिळेल.